हॅलो विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ecomentor या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्र सेट दोन हजार सव्वीससाठी जो पेपर टू इकॉनॉमिक्स आहे याचा नेमका सिलेबस काय आहे. टोटल टेन युनिट्स आहेत आणि या टेन युनिट्समध्ये प्रत्येक युनिटमध्ये कोणते कोणते टॉपिक्स आहेत हे त्या युनिट वाईज सॉर्ट केलेलं आहे. तो सिलेबस जो आहे तो पुणे युनिव्हर्सिटीच्या वेबसाईटवरती अवेलेबल आहे, त्याची पी डी एफ तुम्ही तिकडून डाउनलोड करू शकता. अदरवाईज तुम्हाला टॉपिक पी डी एफ हवी असेल जस्ट मला कमेंट सेक्शनमध्ये पिंग करा आणि तुमचा नंबर शेअर करा, मी लगेचच तुम्हाला व्हॉट्सअपला ती पी डी एफ शेअर करेल आणि त्यातून तुम्ही तो सिलेबस बघू शकता. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कोणत्या युनिटमधले कुठले टॉपिक्स तुम्हाला केलेत तर तुम्हाला मॅक्सिमम स्कोअर करता येईल, म्हणजे इम्पॉर्टंट टॉपिक आणि त्या युनिटमध्ये वेटेज वाईज कुठल्या टॉपिकवरती भर देता येईल हे तुम्हाला या व्हिडिओमधून क्लिअर होईल. म्हणजे तुमच्या अभ्यासामध्ये एक काय म्हणता येईल सुसूत्रपणा किंवा नीटनेटकेपणा जो आहे तो सिलेबस जाणून घेतल्यानंतर येईल. ठीक आहे, सुरुवात करूया व्हिडिओला. ओके, तर हा आपला आहे फर्स्ट युनिट. या फर्स्ट युनिटला नाव आहे, म्हणजे आपल्याला माहिती आहे की ना इकॉनॉमिक्सचे वेगवेगळे ब्रांचेस आहेत आणि त्यामध्ये ह्या युनिट वाईज ते ब्रांचेस किंवा कुठे कुठे हे इकॉनॉमिक्स यूज होतं त्यानुसार यांचे युनिट्स पाडलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला हा सिलेबस दिलेला आहे. सो ॲज असिस्टंट प्रोफेसर, म्हणजे आपण आता सेट एक्झाम देतोय आणि ती क्वालिफाय झाल्यावर आपण असिस्टंट प्रोफेसर ऑफिशियली सर्टिफिकेटमध्ये म्हणजे सर्टिफिकेट घेऊन होतो. सो त्या पर म्हणजे ते मिळाल्यानंतर आपल्याला ह्या सगळ्या युनिट्सची इन्फॉर्मेशन असली पाहिजे, सगळा अभ्यास आपल्याला युनिट वाईज झाला पाहिजे, त्यासाठी हे युनिट्स आहेत. सो आता तुम्ही व्यवस्थित प्रिपेअर कराल तर नक्की स्टुडंट्सला सुद्धा गाईड करताना तुम्हाला कुठलीच अडचण येणार नाही. हा युनिट फर्स्ट आहे micro economics, theory of consumer behaviour. Micro economics म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र ज्याला मराठीमध्ये म्हणतो. थेअरी ऑफ कन्झ्युमर बिहेवियरमध्ये ग्राहक वर्तनाचा सिद्धांत, ज्याच्यामध्ये आपण डिमांड कशी होते, सप्लाय कसा होतो किंवा इंडिफरन्स कर्व म्हणजे उदासीनता वक्र जो आहे की कशा सगळ्या लोकांच्या मागणी आहे एकत्र आल्यावर काय होतं, ह्या सगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये बघतो. त्याच्यानंतर theory theory of production and cost, वस्तू तयार कशा होतात, उत्पादन कसं होतं, त्याच्यामध्ये कुठले घटक लागतात, त्यांचे कॉस्ट कशा ठरवल्या जातात ते आपल्याला याच्यामध्ये बघायला मिळेल. Decision making under uncertainty, attitude towards risk, हा पॉईंट म्हणजे तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे, पण मागच्या काही वर्षामध्ये एखादा क्वेश्चन याच्यावरती आलेला नाही. Game theory very very important topic, ज्यामध्ये non cooperative game, cooperative game हे इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर मार्केट स्ट्रक्चर हा एक वेगळा युनिट आहे, हा पॉईंट इथे यायला पाहिजे. ठीक आहे, हा पण एक इम्पॉर्टंट पॉईंट आहे मार्केट स्ट्रक्चरचा, ज्याच्यावरती हमखास क्वेश्चन विचारला जातो. फॅक्टर प्राइसिंग, जे आपण थेरी इथं वेगवेगळ्या थेरी बघतो त्या थेरीला इकडे प्रॅक्टिकली फॅक्टर प्राइसिंग कसं होतं हे आपण याच्यामध्ये बघतो. General equilibrium analysis, efficiency criteria, ज्यामध्ये पॅरेटो ऑप्टिमॅलिटी आणि कॅल्डर हेक्स वेल्थ मॅक्झिमायझेशन जे आहे याच्यावरती पण क्वेश्चन विचारला जातो. सो हा मायक्रो युनिट मायक्रो इकॉनॉमिक्सचा पार्ट आहे. तसंच welfare economics, fundamental theorem, social welfare function, asymmetric इन्फॉर्मेशनमध्ये adverse selection, moral hazards हे दोन पॉईंट्स आहेत, ते सगळे या म्हणजे असिमेट्रिक इन्फॉर्मेशनच्या अंडर येतात आणि हे मायक्रो इकॉनॉमिक्सचे सगळे टॉपिक्स आहेत. सो याच्यामध्ये मी तुम्हाला इम्पॉर्टंट टॉपिक्स असं युनिट बघायला गेलं तर सगळं संपूर्ण युनिट हे इम्पॉर्टंट आहे, बट यापैकीही कुठले पॉईंट्स आपल्याला इम्पॉर्टंट आहेत ते आपण हायलाईट करते मी इथे. ओके, त्यानंतर मॅक्रो इकॉनॉमिक्स, नॅशनल इन्कम ही सगळ्यात फर्स्ट आणि इम्पॉर्टंट कन्सेप्ट आहे, जे आपल्याला खूप खूप जास्त म्हणजे मार्क्स याच्यावरती आपल्या डिपेंड्स असतात. त्यानंतर determination of output and employment, classical and Keynesian approach, हे दोन्ही अप्रोच इम्पॉर्टंट आहेत. Consumption function, investment function, multiplier and accelerator, अख्खा टॉपिक जो आहे तो खूप इम्पॉर्टंट आहे. हंड्रेड पर्सेंट याच्यावरती क्वेश्चन विचारले जातात. Demand for money, supply for money, I S L M model and approach, inflation, Phillips curve अनालिसिसमध्ये हे कसे मोजले जातात, बरोबरच बिझनेस सायकल म्हणजे काय, मॉनिटरी अँड फिस्कल पॉलिसी कशा पद्धतीने नॅशनल लेवलला किंवा स्थूल लेवलला वापरल्या जातात हे आपल्याला या टॉपिकमध्ये बघायला जातं. अँड रॅशनल एक्सपेक्टेशन, हायपोथेसिस आणि क्रिटिक हा पण इम्पॉर्टंट टॉपिक आहे. जे सेट एक्झामच्या सिलेबसमध्ये मेन्शन पॉईंट आहे ते पॉईंट सगळे तुम्हाला जेव्हापासून तुमच्या लाईफमध्ये इकॉनॉमिक्स येतं तेव्हापासून हे युनिट्समधले सगळे पॉईंट्स जे आहेत ते तुम्ही यूज करायला स्टार्ट करता. आणि हे कधी आपल्या लक्षात येतं, जेव्हा हे सगळं आपण आपलं ह्या कन्सेप्ट सगळं समजून घेतो त्यावेळेस. ओके, त्यानंतर स्टॅटिस्टिक्स हा थर्ड युनिट आहे. स्टॅटिस्टिक्स मधला probability theory, descriptive statistics, sampling method and sampling distribution, statistical inferences, hypothesis testing, linear regression model and their properties, identification problem, stem, uh, simultaneous equation model, त्यानंतर टाइम सिरीज अनालिसिस, हे सगळंच इम्पॉर्टंट आहे. बट याच्यावरती या युनिटवरती तेवढे जास्त क्वेश्चन्स विचारले जात नाही. दोन तीन याच्यावरती फार फार तर तीन ते चार क्वेश्चन्स विचारले जातात. ठीक आहे, प्रत्येक युनिटवर पैकी स्टॅटिस्टिक्स अँड मॅथमॅटिक्स दोन्ही वरचे मिळून दहा क्वेश्चन्स असतील आणि ते पण प्रॅक्टिकल असतील. ओके, ज्याच्यामध्ये अल्जेब्रामधून मॅट्रिक्सेसवरती क्वेश्चन्स असतो हमखास प्रत्येक वर्षी, आणि सेट्समधला एखादा क्वेश्चन येऊ शकतो. त्याच्यानंतर input output model, differential equation with application, static optimization problem in their application, यापैकी फर्स्ट फर्स्ट थ्री टॉपिक्सवरती हमखास क्वेश्चन्स विचारले जातात आणि एखाद्या वर्षी याच्यातला क्वेश्चन विचारला गेला असेल, बट हे पण इम्पॉर्टंट टॉपिक आहे. Then पाचवा युनिट इंटरनॅशनल इकॉनॉमिक्स, ज्या वेटेज असणाऱ्या टॉपिकमध्ये मायक्रो आणि मॅक्रो हे दोन हायर प्रायोरिटीवरचे टॉपिक युनिट आहेत. त्यानंतर हा इंटरनॅशनल इकॉनॉमिक्स, ज्याच्यामधल्या बेसिक कन्सेप्ट आणि थेरीज, ठीक आहे, ट्रेड थेरीज ज्या आहेत त्या व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आहेत. त्यानंतर इम्परफेक्ट कॉम्पिटिशनमध्ये इंटरनॅशनल ट्रेडमध्ये कशा पद्धतीने वर्क करतं, बॅलन्स ऑफ पेमेंट म्हणजे काय, एक्सचेंज रेट म्हणजे काय, फॉरेन एक्सचेंज मार्केट कसं काम करतं, gains from trade, terms of trade, trade multiplier, tariff on non tariff barriers काय आहे, डम्पिंग ही एक कन्सेप्ट आहे जी खूप इम्पॉर्टंट आहे, गॅट, डब्ल्यू टी ओ आणि regional trade blocs, trade policy issue, I M F, World Bank, ह्या सगळ्या इम्पॉर्टंट अशा टॉपिक्स आहेत अंडर इंटरनॅशनल इकॉनॉमिक्स. जर कुठला क्वेश्चन आला तर त्या क्वेश्चनवरून तुम्हाला समजलं पाहिजे हा कुठल्या युनिटमधला आहे आणि त्या युनिटमध्ये नेमक्या कुठल्या टॉपिकचा हा क्वेश्चन आहे. हे जर तुम्हाला क्लिअर झालं तर तुम्ही त्याचा आन्सर बरोबर देऊ शकता. भलेही तुम्हाला त्याचा करेक्ट आन्सर माहिती नसेल, पण तुम्ही एक अंदाज बांधून देखील त्याचा क्वेश्चनचा आन्सर देऊ शकता, जेव्हा तुम्हाला सिलेबस तुमच्या तोंडपाठ असेल आणि सिलेबस तुमच्यासमोर असेल. Okay, then six unit public economics, जो गव्हर्नमेंटशी मोस्टली रिलेटेड आहे. Market failure, remedial measures, asymmetric information, public goods externality, regulations of market, public revenue, ज्यामध्ये tax, non tax revenue, direct indirect taxes, progressive non progressive taxation, incidence and effect of the taxation, public expenditure, public debt, its management, public budget, public multiplier, fiscal policy and its implication. हे सगळे एकूण एक टॉपिक जे आहे त्या युनिटमधले सगळ्यात जास्त म्हणजे इम्पॉर्टंट आहे. एक तरी क्वेश्चन त्याच्यावरती हमखास विचारला जातो. Then unit seven, money and banking, components of money supply, central bank, commercial banking, instrument and working of monetary policy, non-banking financial institutions, capital market and its regulations. हे सगळे मनी अँड बँकिंग मधले टॉपिक आहे. सगळ्यात छोटा युनिट आहे मनी अँड बँकिंग, पण हा जो आहे तो एकदम प्रॅक्टिकल आहे. म्हणजे तुम्ही जर बँकेमध्ये किंवा बँकशी स्वतः रिलेटेड असाल, व्यवहार बँकेचे करत असाल, तर हा टॉपिक, हा युनिट एकदम इझी आहे, हे तुम्हाला सगळं समजून जाईल. Then eight topic आहे ग्रोथ अँड डेव्हलपमेंट. पूर्णपणे गव्हर्नमेंट जे काम करतं, ठीक आहे, जे पब्लिक इकॉनॉमिक्समध्ये आपण सम समजून घेतो त्याला इथे इम्प्लिमेंट करून कशी आपल्या कंट्रीची किंवा एखाद्या कंट्रीची ग्रोथ किंवा डेव्हलपमेंट झाले याच्या संबंधी सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपल्याला या युनिटमध्ये बघायला मिळतात. Economic growth, economic development, theories of economic development, models of economic growth, technical progress, indicators of economic development, poverty and inequality, social sector development, ज्याच्यामध्ये हेल्थ, एज्युकेशन अँड जेंडर, हे हे जे आहे P Q L H D S D S D Gs बद्दल हे सगळं विचारलं जातं एक्झाममध्ये. सो हा पण युनिट जो आहे eight unit, so growth and development economics मधला इम्पॉर्टंट टॉपिक्स बरेचसे आहेत. ठीक आहे. त्यानंतर environmental economics and demography, environmental as a public good, market failure, cost theorem, cost benefit analysis, compensation criteria आणि कॉस्ट बेनिफिट हा पण इम्पॉर्टंट टॉपिक आहे. कॉस्ट थेरम पण इम्पॉर्टंट आहे. मार्केट फेल्युअर पब्लिक गुडमध्ये, ठीक आहे, environment as a public good हे पण इम्पॉर्टंट आहे. नंतर valuation of environmental goods, theories of population very very important, कारण डेमोग्राफी हा पण युनिट त्याच्यामध्ये आहे. Concept of fertility, morbidity, mortality, आता ह्या कन्सेप्ट तर माहिती असणं गरजेचं आहे, पण त्याचा आकडा सुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे सर्वेक्षणामध्ये. Age structure, demographic dividend, life table, migration हे पण इम्पॉर्टंट आहे एन्व्हायरमेंटल इकॉनॉमिक्स आणि डेमोग्राफीमध्ये. So unit ten Indian economy हे तर आपल्याला सगळ्यांना ॲज अ प्रोफेसर किंवा असिस्टंट प्रोफेसर म्हणून किंवा ॲज अ स्टुडंट म्हणून, ॲज अ इंडियन सिटीजन म्हणून ह्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजेच की काय मेजर चॅलेंजेस आहेत, पॅटर्न कसा होता, agriculture sector, industrial sector, rural development काय आहे, अर्बन डेव्हलपमेंट, त्याचे इश्यूज काय आहेत, चॅलेंजेस काय आहेत, पॉलिसीज कशा रिफॉर्म केल्या जातात, फॉरेन ट्रेडमध्ये कुठल्या गोष्टी आहेत इंडियाच्या.
ठीक आहे. इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट म्हणजे आधीचे जे नऊ युनिट आपण शिकलेलो आहेत त्या नऊ युनिटचं इंडियाच्या इकॉनॉमीमध्ये कसं इम्प्लिमेंटेशन केलेलं आहे किंवा त्याच्यामध्ये काय चॅलेंजेस आहे हे सगळं आपण शेवटच्या युनिटमध्ये करतो. थोडक्यात जे करंटशी रिलेटेड गोष्टी आहेत ते सगळ्या इंडियन इकॉनॉमीमध्ये येतात किंवा इंडियन इकॉनॉमी या युनिटच्या रिलेटेड असतात. जसं की एखादी पॉलिसी आहे, या पॉलिसीचं म्हणजे गव्हर्नमेंटने एखादी धोरण चालू केले किंवा स्कीम चालू केले, त्या स्कीमबद्दल विचारलं जातं. तर ती स्कीम म्हणजेच आपल्या बाकीच्या युनिट्सपैकी कशाशी रिलेटेड एक स्कीम असणार आहे आणि ती इंडियाच्या इकॉनॉमीशी रिलेटेड असणार. सो करंटचे सगळे क्वेश्चन्स हे इंडियन इकॉनॉमीमधून येतात, बाकी सगळे थेरीचे असतात. ठीक आहे. सो मायक्रो, मॅक्रो आणि इंडियन इकॉनॉमी हे मॅक्सिमम स्कोअर तुम्हाला करून देऊ शकतात. बाकीचे पण थेरीज ज्या तुमच्या लक्षात राहिल्या तर त्या सुद्धा खूप इझी आहेत. युनिट सगळे जर व्यवस्थित तुम्ही केलेत, आता याच्यामध्ये तुम्ही असं म्हणाल की मॅडम याच्यातले इम्पॉर्टंट टॉपिक कुठले आहे तुम्ही सांगा. सो हे जे युनिट आहेत त्याच्यामध्ये टॉपिक दिले, त्या टॉपिकमध्ये पण सब टॉपिक्स आहेत. ठीक आहे. सो ह्या सगळ्या टॉपिक्सच्या ज्या छोट्या छोट्या कन्सेप्ट आहेत त्या सगळ्या कन्सेप्ट तुम्हाला समजून घेणं खूप गरजेचं आहे. त्या सगळ्या समजल्या तर तुम्ही ही एक्झाम इझिली क्रॅक करू शकता. ठीक आहे. डेफिनेटली हा आपला Ecomentor जो चॅनल आहे तुम्हाला हेल्प करेल छोट्या छोट्या कन्सेप्ट ज्या आहेत त्या क्लिअर करण्यासाठी आणि नक्कीच तुमचे दोन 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 मार्क्स करत तुमचा जो फुल स्कोर आहे सेट एक्झाममध्ये तो तुम्हाला क्वालिफाय होण्यासाठी मदत करेल. ठीक आहे. अशाच अपडेटसाठी Ecomentor या चॅनलला कनेक्टेड राहा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि पुढच्या व्हिडिओसाठी ट्यून राहा.